शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या आपल्या या प्रक्षेत्रावर आपण वेगवेगळ्या जातींचा इथं संग्रह केला आहे. वेगवेगळ्या जाती कशा वाढतात, त्याचे वाढीचे गुणधर्म कसे आहेत याबाबत आपण वेळोवेळी माहिती देत आलो आहे. परवाच आपण चौदा झिरो बारा या जातीच्या खोडव्याबाबत एक व्हिडिओ केला होता. हा पलीकडे बघा, आता खोडवा काहीही न फवारणी करता परत बघा हिरवागार झाला आणि योग्य पद्धतीने फुटला आहे. आज आपण ज्या ह्या प्लॉटमध्ये जो उभा आहे ती पी डी एन तेरा डबल झिरो सात ही जात आहे आणि ह्या पी डी एन तेरा डबल झिरो सात या जातीमध्ये हिचा खोडवा कसा फुटतोय हे दाखवण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ केला आहे. मित्रांनो, ज्यावेळेला कुठलीही नवीन जात मा मार्केटमध्ये येते किंवा शेतकऱ्यांपर्यंत येते त्यावेळेला आपला एक दृष्टिकोन काय असतो, त्या जातीमध्ये गुणधर्म काय आहेत, फुटव्याची कंडिशन कशी आहे, वाढ कशी आहे, रिकव्हरी कशी आहे, त्यासोबत वजन कसं आहे आणि खोडवा चांगला फुटतोय का, हा यातला एक महत्त्वाचा मुद्दा असतो. खोडवा चांगला फुटतोय का का कशासाठी, कारण काय खोडवा चांगला फुटतोय हे आपण एका पिकाचा कधी विचार करत नाही, पण आता आपण दोन पिकाचा विचार करत असतो कायम. खोडवा जर चांगला फुटला तर ते बोनस उत्पादन मिळवून देणारं पीक असतं आपल्याला आणि खोडवा व्यवस्थित जर फुटत नसेल तर बऱ्यापैकी आपल्याला अडचणी येतात. आता ह्या प्लॉटमध्ये तुम्ही जर बघितलं, आता माझ्या इथंच पुढंच आहे, आपण ह्या प्लॉटला काहीच केलेलं नाही, खोडकी विडकी थासलेली नाहीत, अजून काहीच नाही, पाचट आहे तसंच पडलंय, तरी खोडवा चांगल्या पद्धतीने फुटून आला. तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकताय बघा, चांगले कोंब ह्याच्यामध्ये तुम्हाला खोडव्याला आलेले दिसतील. हे बघा, इथं बघा, एकदम जाडजूड कोंब खोडव्याला तुम्हाला ह्याच्यात आलेले दिसतात. आता बघा हा कोंब कसा आहे, हो का, हा हे बघा, तर खोडवा चांगला फुटतोय. हो का, ही ही हे दाखवा शरद, हे बघा ही लाईन तुम्ही बघा. आणि ऐन पावसाळ्यात ह्या प्लॉटची मित्रांनो तोडणी केली आहे, त्याला काहीच विशेष केलं नाही. ह्याचा अर्थ काय, तर खोडवा अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या व्हरायटीचा फुटून येतोय. आत्ता पहिली डिलिव्हरी ही तोडलेल्या रोपांची पहिली डिलिव्हरी मला वाटते काल का परवा दिवशी दिल्या, म्हणजे जवळपास एक महिना ह्या ऊसाला तुटून झालंय आणि एका महिन्यात किती सुंदर खोडवा फुटलाय तुम्हाला दिसत असेल. हो का, ही लाईन हिथपर्यंत, पलीकडचं चौदा झिरो बारा ह्या लाईनपर्यंत तर खोडवा चांगला फुटतोय. तर या जातीची लागवड शेतकरी मित्रांनी प्रायोगिक तत्वावर थोड्या थोड्या प्रमाणात करा. अतिशय चांगली व्हरायटी भविष्यात ही सिद्ध होईल असा माझा अंदाज आहे. जास्त लागवड करण्यापेक्षा दहा पण वीस गुंठे वीस गुंठे अशी लागवड करा, बियाणं स्वतःचं तयार करा आणि पुढच्या वर्षी वापरा. ही व्हरायटी ज्या भागामध्ये दोनशे पासष्ट जिथं जिथं पॉप्युलर आहे जात तिथं चांगल्या पद्धतीने ही व्हरायटी चालेल. दोनशे पासष्ट आणि दोनशे चोपन्न या दोन जातींचा क्रॉस आहे. ऊस मध्यम जाडीचा आहे, वाढ ऊसाची चांगल्या पद्धतीनं आहे. कांड्या महिन्याला बाहेर पडण्याचं एक तीन एक कांड्या, काही ठिकाणी चार कांड्यासुद्धा महिन्याला ह्या ऊसाच्या बाहेर पडतात. बाकी जर ड्रॉबॅक्स काही आत्तापर्यंत जाणवलं नाही त्याचे.
कीड रोगांचा प्रादुर्भावही कमी प्रमाणात आहे. फुटवे एकदम पाहिजे त्या प्रमाणात होतात. पाचट सगळं धरून ठेवलं जातं, पाचट अजिबात गळत नाही. चांगली व्हरायटी आहे. थोड्या क्षेत्रावर जरूर लागवड करा. आपल्याकडे ह्या व्हरायटीचं बियाणं उपलब्ध आहे. तुम्हाला जर हे बियाणं उपलब्ध पाहिजे असेल तर बियाणं मिळेल, म्हणजे ऊस मिळेल. पाहिजे तुम्हाला रोपं पाहिजे तर रोपंसुद्धा उपलब्ध मिळतील. स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरवर संपर्क करा आणि आपले रोपं किंवा बियाणं आजच आरक्षित करा. धन्यवाद.